श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद तिसरा, अध्याय अठरावा. वराहरुपी भगवंताचे व हिरण्याक्षाचे युद्ध. मैत्रेय म्हणतात, हे विदुरा, याप्रमाणे भाषण श्रवण केल्यावर ते न जुमानता मनामध्ये आनंदित झालेला तो मदमत्त हिरण्याक्ष श्रीहरीचे ठिकाणी नारदापासून समजून घेऊन सत्वर रसातलामध्ये प्रविष्ट झाला. तो सर्वत्र विजयी होणारा धरणीधर वराह त्याच्या दृष्टीस पडला. त्या वराहाच्या तेजाने हिरण्याक्षाचे तेज फिके पडले. तो वराहाला म्हणाला, ब्रह्मदेवाने ही पृथ्वी आम्हा पातालवासी लोकांना अर्पण केली आहे. माझ्या समक्ष ही पृथ्वी घेऊन तू सुरक्षित जाणार नाहीस. आमच्या बाहूपासून सुटलेल्या गदेने मस्तक फुटून तू मरण पावल्यावर तुझी आराधना करणारे सर्व ऋषी व देव निर्मूल होऊन आपोआप नाश पावतील. शत्रू दुर्भाषण रूपी वाक्प्रहार त्या वराहरूप श्रीहरीने सहन केले व गजाप्रमाणे तो उदकाच्या मध्यभागातून बाहेर निघाला. तेव्हा हत्तीच्या मागे धावणाऱ्या मगराप्रमाणे तो हिरण्याक्ष उदकातून बाहेर पडणाऱ्या वराहाच्या मागे धावला. तेव्हा श्रीहरीने व्यवहार योग्य अशा ठिकाणी पृथ्वीची स्थापना केली. ब्रह्मदेवाने त्याचे स्तवन केले व देवांनी पुष्पांचा वर्षाव केला. श्री भगवान अतिक्रुद्ध होऊन त्या हिरण्याक्षाला म्हणतात, तुझे म्हणणे बरोबर आहे. आम्ही अरण्यातीलच मृग आहोत, परंतु तुझ्यासारख्या श्वानांचा मी शोध करीत आहे. आमच्या नाशाचा तू निशंकपणे प्रयत्न कर आणि आम्हाला मारून स्वकीयांच्या दुःखाश्रूंचे परिमार्जन केल्याशिवाय राहू नकोस. कारण जो आपली प्रतिज्ञा शेवटास नेत नाही तो असभ्य होय. मैत्रेय म्हणतात, याप्रमाणे भगवानाने धिक्कार केल्यामुळे त्या हिरण्यक्षाने सर्पाप्रमाणे क्रुद्ध होऊन वेगाने श्रीहरीवर गदेने प्रहार केला, पण तो श्रीहरीने चुकविला. श्रीहरीची ही गदा गदायुद्ध निपुण हिरण्यक्षाने हाणून पाडली. ते दोघेही अतिशय क्षुब्ध होऊन विजयप्राप्तीच्या इच्छेने परस्परांवर गदांनी प्रहार करू लागले. त्या उभयंताचे चाललेले युद्ध अवलोकन करण्याकरिता ब्रह्मदेव ऋषींसह तेथे आले व आदिवराह नारायणाला म्हणाले, हे देवा, क्रुद्ध सर्पाशी खेळणाऱ्या बालकाप्रमाणे या मायावी व दुष्टांचा अग्रणी असलेल्या दैत्याशी क्रीडा करू नकोस.
हा लोकनाशक अतिघोर संध्यासमय समीप येत आहे. तू त्याच्या पूर्वीच देवांना विजयी कर, ह्याचा वध कर. सुदैवाने हा दैत्य तुझ्याकडे म्हणजे ठरलेल्या मृत्यूकडे आपण होऊन प्राप्त झालेला आहे. यास्तव स्वपराक्रमाने तू याचा वध करून लोकांचे कल्याण कर. श्रीमद भागवतातील तृतीय स्कंदातील अठरावा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्री कृष्णाय नमः.